नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारताच्या शेजारील देश व देशांना लागून असलेले राज्य ट्रिकच्या स्वरूपात पाहणार आहोत. आता बघा, भारताच्या शेजारील देश एकूण सात आहेत व त्या देशांना लागून असलेले राज्य सोळा राज्य व दोन केंद्रशासित प्रदेश आहेत. या ठिकाणी ट्रिक दिलेले आहेत. सोळा राज्य कशा प्रकारे लक्षात ठेवायची व दोन केंद्रशासित पण प्रदेश त्याच्यातच दिलेले आहेत. या ठिकाणी सात देश लागलेले आहेत, भारताच्या शेजारील सात देश आहेत. तर या ठिकाणी ट्रिक दिलेली आहे, दोन प्रकारच्या ट्रिक आहेत. बचपन में बी ए अशी पहिली ट्रिक आहे, बचपन में बी ए, आणि दुसरी ट्रिक आहे बच्ची पण एम बी ए करते अशी ट्रिक आहे. तर कोणतीही ट्रिक तुम्हाला लक्षात राहू शकते. बचपन में बी ए ही सहज लक्षात राहू शकते, जेणेकरून तुमच्या सात देश, भारताच्या शेजारील सात देश आहेत ते लक्षात राहतील या ट्रिकने, बचपन में बी ए. तर ब-, पाहूया आता या ठिकाणी ब साठी बांगलादेश, ब साठी या ठिकाणी बांगलादेश. आता च साठी या ठिकाणी चीन, प साठी पाकिस्तान, न साठी नेपाळ, मे साठी म्यानमार, बी साठी भूतान, ए साठी अफगाणिस्तान. बघा आता या ठिकाणी बचपन में बी ए अशी ट्रिक आहे, म्हणजे ब साठी बांगलादेश, च साठी चीन, प साठी पाकिस्तान, न साठी नेपाळ, मे साठी म्यानमार, बी साठी भूतान आणि ए साठी अफगाणिस्तान. म्हणजे भारताच्या शेजारी लागून एकूण सात देश आहेत या ठिकाणी दिलेले आहेत. आता बघा या ठिकाणी देशांना लागून असलेले राज्य, भारताच्या जे देश आहेत देशांना लागून असलेले राज्य आता या ट्रिक स्वरूपात पाहणार आहोत. आता बांगलादेश, आता हे पहिलं रा-, देश घेऊया, भारताचा शेजारील देश पहिला पाहूया बांगलादेश. बांगलादेश या देशाला लागून किती राज्य आहेत ते आपण पहिल्यांदा पाहूया. बांगलादेश या देशाला लागून किती राज्य आहेत, भारताच्या किती राज्याच्या सीमा लाभलेल्या आहेत ते पाहूया या ट्रिकच्या स्वरूपात. आता बघा बॅट मम्मीची ट्रिक बघा किती मस्त आहे. बांगलादेश या देशाला लागून भारत राज्याच्या, भारतातील ज्या, भारतातील जे राज्य आहेत, किती राज्य लागलेले आहेत बांगलादेश याला, बांगलादेश देशाला, ते याच्यातनं आपल्याला कळल. बघा आता बॅट मम्मीची, आता बी साठी बंगाल म्हणजे पश्चिम बंगाल, बी साठी काय पश्चिम बंगाल लिहून घेऊया, पश्चिम बंगाल.
आता ए साठी आसाम, ए साठी आसाम, टी साठी त्रिपुरा, त्रिपुरा. आता म साठी मेघालय, या ठिकाणी मेघालय लिहून घेऊ, मेघालय. आता पहा, आता दुसरा पण म आहे, मम्माचा, मम्माची झाली, मम्माची बॅट मम्मीची. ठीक आहे, अशी ट्रिक आहे मम्मीची बॅट, मम्माची म्हटलं तरी चालेल किंवा मम्मीची. ठीक आहे, मम्मीची. आता मिझोराम, इथे या ठिकाणी कोणतं लक्ष लक्षात ठेवायचं, मिझोराम हे राज्य. बघा आता बांगलादेश या देशाला लागून पाच राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, पश्चिम बंगाल, आसाम, त्रि आसाम, त्रिपुरा, मेघालय आणि मिझोराम या पाच राज्यांच्या सीमा लाभलेल्या आहेत. ट्रिक काय, बॅट मम्मीची, एवढे लक्षात ठेवायचं. आता मी साठी मम्मी मिझोराम लक्षात ठेवायचं, म साठी मेघालय, तर टी साठी त्रिपुरा, ए साठी आसाम, बी साठी बंगाल किंवा बांगलादेश. आता बी साठी आता बांगलादेश, बांगलादेश या लागा देशाला लागून पश्चिम बंगाल, आसाम, त्रिपुरा, मेघालय, मिझोराम या पाच राज्यांच्या सीमा लाभलेल्या आहेत. आता चीन या देशाला लागून, चीन या देशाला लागून बघूया. आता चीन या देशाला बघा, आता दोन नंबरची काय ट्रिक आहे, चिवला हेमा अरुणा शिकवा. ट्रिक मस्त आहे, चिवला चिवला हेमा अरुणा शिकवा. आता ची साठी चीन, लक्षात घ्या, ची साठी चीन हे आपल्या लक्षात राहील, ची साठी चीन. आता उत्तर प्रदेश आहे, आता इथं लडाख आहे, हिमाचल प्रदेश आहे, अरुणाचल प्रदेश आहे आणि सिक्कीम आहे. अशा पाच राज्यांच्या सीमा लाभलेल्या आहेत, हे आपल्याला ध्यानात घेऊया आपण. आता बघा या ठिकाणी उत्तराखंड आहे, या ठिकाणी उत्तर प्रदेश सांगितलं मी, उत्तराखंड आहे या ठिकाणी. आता बघा चीन, उत्तराखंड, लडाख, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम असे आहेत, लक्षात घ्या. हम्म, ठीक आहे, आता लक्षात राहते तुमच्या. आता इथे लिहून घेऊया आपण. चीन या देशाला लागून काय, उत्तराखंड, उत्तराखंड, चीन या देशाला लागून उत्तराखंड, नंतर लडाख, लडाख, नंतर हिमाचल प्रदेश, हेमासाठी हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश. या ट्रिकद्वारेच आपण लक्षात ठेवू शकतो, असं पाठांतर करायला खूप अवघड जाईल. हिमाचल प्रदेश नंतर अरुणाचल प्रदेश, इथं लिहून घेऊया अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश.
रला टिंब देऊ, शिकवासाठी सिक्कीम, सिक्कीम. ठीक आहे. बघा किती झाले, एक दोन तीन चार पाच, म्हणजे एक लडाख हे केंद्रशासित प्रदेश आहे, त्याच्यामध्ये चार राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश. बघा आता आता पाकिस्तान, पाकिस्तान या देशाला लागून किती राज्यांच्या सीमा आहेत ते पाहूयात. ट्रिक पाहूया. पागल राज पंजाबचा. ट्रिक काय? पागल राज पंजाब पंजाबचा. पागल राज आहे तो पंजाबचा आहे. पासाठी पाकिस्तान या ठिकाणी लक्षात ठेवायचं. पाकिस्तान हे आपण सुरुवातीला पाकिस्तान या देशाचंच पाहणार आहोत. पाकिस्तान, ल साठी लडाख, पागल पासाठी पाकिस्तान, इथं ल साठी लडाख, लडाख. ठीक आहे. आता बघा राजवर्ण तुम्हाला काय ठेवू शकता, राजस्थान, राजस्थान, राजस्थान. प वर्ण पंजाब, प वर्ण पंजाब ठेवू शकता लक्षात. आणि जा वर्ण जम्मू काश्मीर, जा वर्ण जम्मू काश्मीर देखील केंद्रशासित प्रदेश आहे. जम्मू आणि काश्मीर हे केंद्रशासित प्रदेश आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं, भारत या देशाला लागून सात देशांच्या सीमा आहेत आणि सात देशांना लागून सात देशांना एकूण किती राज्यांच्या सीमा लागल्यात भारतातील? सोळा राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत आणि दोन केंद्रशासित प्रदेशांच्या लागल्या आहेत. आता जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन केंद्रशासित प्रदेश आहेत. आता बाकीचे सर्व दिले ते राज्य आहेत. आता बघा या ठिकाणी एक एक दोन, दोन केंद्रशासित प्रदेश आणि दोन राज्याच्या सीमा लाभल्या. आता बघू नेपाळ, नेपाळ या देशाला लागून किती राज्यांच्या सीमा आहेत ते पाहूया. आता नेपाळसाठी बघा, नेपाळ नेस उत्तरेकडे बघून, ट्रिक काय आहे, नेस उत्तरेकडे बघून, याच्याद्वारे आपल्याकडे लक्षात राहू शकते नेपाळ या देशाला लागून किती राज्यांच्या सीमा लाभलेल्या आहेत किंवा लागलेल्या आहेत, नेस उत्तरेकडे बघून. ठीक आहे. आता आता बघा स साठी काय करायचे आपल्याला, सिक्कीम घ्यायचंय. स साठी आपल्याला सिक्कीम घ्यायचंय, हे लक्षात आलं पाहिजे, नाहीतर गोंधळून जाऊ शकतो आपण. स साठी सिक्कीम. आता उत्तरेकडे या ठिकाणी दोन राज्य आपल्याला मिळतात उत्तरेकडे, म्हणजे उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड. इथे लिहून घेऊया उत्तरा उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश आणि काय इथं लिहून घ्या उत्तराखंड, उत्तराखंड. ठीक आहे. आणि आता बघून बघा इथं दोन राज्य मिळाली, इथं एक मिळाला. आता इथं पण दोन मिळणार आहेत आपल्याला, बिहार आणि पश्चिम बंगाल, बिहार आणि पश्चिम बंगाल, बिहार आणि पश्चिम बंगाल.
लक्षात ठेवायला जरा अवघड आहे, ट्रिकचा वापर केला तर तुमच्या लक्षात राहू शकतं, नाहीतर हे खूप अवघड आहे. एका एक आनंदी जर पाठांतर करायची जर सुरुवात केली आनंदाने तरच हे तुमच्या सर्व लक्षात राहू शकतं. जर बोरिंग कंटाळवाणं जर करून जर शिक्षण घ्यायचं ठरवलं किंवा जीके लक्षात ठेवायचं ठरवलं तर तुमच्या लक्षात नाही राहू शकत. तर एन्जॉय करून तुम्ही ह्या ट्रिक लक्षात ठेवू शकता. एक आनंदी वातावरण असलं पाहिजे तरच ह्या ट्रिक तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहू शकता. बघा नेस उत्तरेकडे बघून, ही चांगली ट्रिक आहे. नेस उत्तरेकडे बघून काय सांगितलं, ब साठी मी काय सांगितलं, बिहार आणि पश्चिम बंगाल. लक्षात, बिहार ब साठी बिहार आणि बंगाल म्हणजे पश्चिम बंगाल या ठिकाणी दिलेत. बघा एक दोन तीन चार पाच, पाच राज्य इथं या ठिकाणी दाखवतात. आता पाच नंबरची ट्रिक पाहूया. अरुणाच्या नागाचा मिजास मनी म्याव समोर. मस्तपैकी ट्रिक आहे बघा, अरुणाच्या नागाचा मिजास मनी म्याव समोर. इथं बघा आपल्याला कळते अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम, मणिपूर आणि म्याव म्हणजे काय, म्यानमार या देश. म्यानमार या देशाला लागून किती राज्यांच्या सीमा आहेत, चार देशांच्या त्या ठिकाणी चार राज्यांच्या सीमा आहेत. देशच बोलतोय मी. म्यानमार या देशाला लागून म्यानमार या देशाला लागून चार राज्यांच्या सीमा आहेत. बघा अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम, मणिपूर आणि म्याव म्हणजे म्यानमार या देशाला लागून या ठिकाणी दिले बघा चार राज्यांच्या सीमा आहेत. त्या लिहून घेऊ आपण. अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश, ठीक आहे, अरुणाचल प्रदेश, नागालँड, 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 मिझोराम, मिझोराम आणि मणिपूर, मणिपूर. म्यानमार या देशाला लागून किती राज्य आहेत? अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम आणि मणिपूर. एक दोन तीन चार, चार लिहिलेली आहे. ठीक आहे, आता बघूया भूतान. भूतान या देशाला लागून म्यानमार या देशाला लागून किती, चार राज्यांच्या सीमा आहेत. परत एकदा सांगतो, भूतान या देशाला लागून बघा किती आहेत, या ठिकाणी पण चार आहेत. भूतान या देशाला लागून चार आणि या ठिकाणी अरुणा म्हणजे आसाम आणि अरुणाचल प्रदेश. बघा या ठिकाणी काय लक्षात ठेवायचंय, आसाम आणि अरुणाचल प्रदेश. लिहून घेऊया आपण भूतान. बघा इथे लिहिले भूतान या देशाला लागून अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि आसाम, अरुणाचल प्रदेश आणि आसाम, अरुणाचल प्रदेश आणि आसाम. आणि या ठिकाणी काय करायचंय, बंगाल आणि बिहार, पश्चिम बंगाल आणि बिहार, पश्चिम बंगाल आणि बिहार, पश्चिम बंगाल बक्सी बग बगसी सॉरी एक मिनिट, हे बघा बंगालच येतं, बिहार नाही येत या ठिकाणी. पश्चिम बंगाल आणि इथं सिक्कीम, सी साठी सिक्कीम येते, सी साठी सिक्कीम, म्हणजे काय? अरुणाचल प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल. ब साठी बंगाल म्हणजे पश्चिम बंगाल आणि सी साठी सिक्कीम. अशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो आपण. परत एकदा रिव्हिजन पाहणार आहोत. आता त्यापूर्वी सातवं बघूया. सातवा देश अफगाणिस्तान व त्याला असली ट्रिक. ट्रिक कोणती? अफलातून अशी ट्रिक आहे. हे अफलातून आपल्यातून लक्षात राह. अफ साठी अफगाणिस्तान, ल साठी लडाख. अफगाणिस्तान म्हणजे लडाख, लडाख अफगाणिस्तान या देशाला लागून लडाख या केंद्रशासित प्रदेशाची सीमा लाभलेली आहे. बघा आता परत एकदा आपण पाहूया एकदा. हा, आता हे बचपन में बी ए हे तुम्हाला लक्षात राहिलं असेल. बचपन में बी ए म्हणजे या भारताच्या शेजारील सात देश हे ट्रिकने आपण पाहिलेलेच आहेत. बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान आणि अफगाणिस्तान हे सहज तुमच्या लक्षात राहतील. बचपन में बी ए किंवा बच्ची पण एम बी ए करते किंवा कोणत्याही ट्रिकने हे तुमच्या लक्षात राहतील. पण या देशांना लागून असलेले राज्य आणि केंद्रशासित प्रदेश, आता केंद्रशासित प्रदेश पण दोनच लागलेले आहेत. या देशांना लागून किती केंद्रशासित प्रदेश लागलेले आहेत तर दोन, पण सोळा राज्य लागलेली आहेत या देशाला लागून, तर ती लक्षात ठेवायला खूप अवघड जाऊ शकतं. तर या ट्रिकचा थोड्याफार प्रमाणात तुम्ही वापर करा, कारण असं लक्षातच राहू शकत नाही कोणकोणती राज्य लागलेली आहेत हे लक्षातच राहू शकत नाही, हे ध्यानात घ्या. परत एकदा सांगतो, बांगलादेश या देशाला लागून किती राज्यांच्या सीमा लागल्यात? पाच. पश्चिम बंगाल, आसाम, त्रिपुरा, मेघालय आणि मिझोराम. बॅट मम्मीची, अशा प्रकारे आपण लक्षात ठेवलंय. आता चीन या देशाला लागून बघा, उत्तराखंड, लडाख, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम. म्हणजे या ठिकाणी चार राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश लागला. आता ट्रिक काय दिले? चिवला, हेमा, अरुणा, शिकवा. म्हणजे या ठिकाणी काय आहे, चीन या देशाला लागून उत्तराखंड, लडाख, हिमा हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम. आता पागल राज पंजाबचा, या पाचसाठी पाकिस्तान घेतलंय, लडाख घेतले, राजस्थान घेतले, पंजाब घेतले, जम्मू काश्मीर घेतले. या ट्रिकवरनं पागल राज पंजाबच्या आपल्या लक्षात राहते का नाही बघा. फक्त नेस उत्तरेकडे बघून, नेसाठी नेपाळ या देशाला लागून काय आहे? सिक्कीम आहे. या ठिकाणी काय घेतले? उत्तराखंड, उत्तर प्रदेश. बघा इथं नेपाळला उत्तर प्रदेश, उत्तराखंड घेतलेलं आहे या ठिकाणी. आता बघा बिहार आणि बघूनसाठी बिहार आणि पश्चिम बंगाल, बंगाल घेतलेलं आहे. ठीक आहे. आता बघा पाच पाच नंबर अरुणाच्या नागाचा मेजास मणिम्याव समोर. या ट्रिकच्या द्वारे आपल्याला पटकन लक्षात येते. अरुणा म्हणजे अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम, मणिपूर. म्यावसाठी म्यानमार. म्यानमार या देशाला लागून चार देश, चार राज्यांच्या सीमा आहेत. म्यानमार या देशाला लागून चार राज्य, अरुणाचल, नागालँड, मिझोराम, मणिपूर. आता बघा सहावा नंबरला भूताला अरुणा बक्षी, भूताला अरुणा बक्षी. भूतान या देशाला लागून अरुणाचल प्रदेश, आसाम, हा बंगाल, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम अशा चार राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. लक्षात घेऊ शकतो आपण. बघा या ठिकाणी काय येते आपल्याला, अरुणाचल प्रदेश आणि आसाम ही दोन राज्य मिळतात. इथं काय मिळणार आहे आपल्याला? बंगाल, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम असे चार राज्य आपल्याला या ठिकाणी मिळतात. बघा या ठिकाणी आपण लिहिले बघा, भूतान, अरुणाचल प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम. आता इथं अफलातून दिलेलं आहे. अफसाठी अफगाणिस्तान आणि ल साठी लडाख हे केंद्रशासित प्रदेश आहे. या ठिकाणी आता दोन केंद्रशासित प्रदेश दिलेत, जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन केंद्रशासित प्रदेश आणि सोळा राज्य. एकूण सात देशांना लागून भारतातील सोळा राज्य आहेत आणि दोन केंद्रशासित प्रदेश हे लागलेले आहेत. तर आज आपण भारताच्या शेजारील देश व देशांना लागून असलेले राज्य ट्रिकच्या स्वरूपात पाहिली. बघा एकदा समोर तुम्हाला कसं वाटतंय ते, आणि सांगताना काय कुठली अडचण आली तर मला कमेंटद्वारे तुम्ही कळवा. आणि एकदा हा व्हिडिओ तुम्हाला जर नाही समजला तर दोन वेळा पहा, तीन वेळा पहा, पण हे चांगल्यापैकी लक्षात ठेवा. तर तुम्हाला सरळ सेवेला किंवा M P S C combine परीक्षाला म्हणजे P S I, S T I, S O पूर्व परीक्षाला, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक याही परीक्षांना नक्की फायदा होऊ शकतो. एक मार्क हमखास मिळू शकतो. तर हे चांगल्यापैकी लक्ष देऊन जर व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.